नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण जाणून घेतोय रजोगुणाविषयी. कर्मफळाप्रमाणेच वस्तूंची, पदार्थांची रजोगुणी लोकांना विलक्षण ओढ असते. फळाच्या आशेनंच कुठलंही काम करणं, जे काही मिळेल त्यात समाधान न मानता आणखी आणखी मिळत राहावं, मिळालेलं सर्व धन, परिवार, सुख वाढत राहावं अशी वृत्ती असणं म्हणजे रजोगुण प्रधानता. राग आणि स्वार्थबुद्धी असल्यामुळे हिंसात्मक वृत्ती वाढत राहणं आणि ती प्रकट होणं म्हणजे रजोगुण प्रधानता. समोर येणाऱ्या बऱ्या वाईट प्रसंगामुळे होणाऱ्या आनंद, दुःख, समाधान या भावनांमध्ये गुंतून राहणं, यज्ञासारखी कृती दिखाऊपणासाठी केलेली असल्यानं हा यज्ञही राजस होतो. दान नेहमी प्रत्युपकाराच्या भावनेनं केलं जातं. तो रजोगुणी मनुष्य मोजून मापून तो दान देतो. सामान्यपणे आपल्या घरातल्या ओळखीच्या व्यक्तीला किंवा कुलपुरोहितांनाच दान देतो. म्हणजे अर्थातच त्याचा प्रत्युपकार, त्याचं काहीतरी फळ त्याला लगेच मिळणं अपेक्षित असतं. परिणामापेक्षा तत्कालिक सुख, आराम याच्याकडे त्याची ओढ असते. हे सर्व राजसी व्यक्तीचे गुण ऐकून कुणाला आपलं स्वतःचं प्रतिबिंब त्यात दिसायला लागलं असेल तर कुणाला आपल्या आजूबाजूच्या माणसांचंही प्रतिबिंब दिसायला लागलं असेल, हो ना? रजोगुणाचं प्राबल्य असणं म्हणजे सत्वगुणाच्या प्राबल्या इतकी सर्वोत्तम अवस्था नाही हे जरी नक्की, तरी tamogun च्या प्राबल्या इतकी वाईट अवस्थाही नाही. ज्यांना कुणाला साक्षी भावानं स्वतःकडे, स्वतःच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून आपल्या गुणावगुणांचं समीक्षण करता येईल त्या व्यक्तीला आपल्या व्यक्तिमत्वातलं या त्रिगुणांचं प्रमाण आपलं आपल्यालाच नक्की शोधता येईल. आता असं बघा, प्रत्येकात काही प्रमाणात तीनही गुण असणार. यातलं tamogun चं प्रमाण कमी करत, रजोगुणाचं प्रमाण कमी करत सत्वगुणाच्या प्राबल्यापर्यंत आदर्श अवस्थेला जाणं म्हणजे आपल्याला लाभलेल्या मानवदेहाचं सार्थक करण्यासाठी केलेले प्रयत्न. दैनंदिन जीवनातल्या असंख्य अडचणी आणि समस्या यावर मात करताना आपली दमछाक होत असते. त्यात कितीही इच्छा असली तरी हे तत्वज्ञान प्रत्यक्षात कसं आणायचं हे लक्षात येणं, त्यानुसार काही बदल ठरवणं आणि ठरवलेले बदल आवर्जून करणं फार अवघड वाटतं.
अशा प्रसंगी वॉरनबफे यांचं वाक्य आपल्याला उपयोगी पडेल. त्यांनी सांगितलेली युक्ती नक्कीच करून पाहता येण्यासारखी आहे. वॉरनबफे म्हणतायत, "A lot of success in life, even success in business, comes from knowing what you want to avoid." यासाठी ते दोन गोष्टींची उदाहरणं देतात. अकाली मृत्यू येणं वाईट हे आपल्याला माहिती असतं. ज्यांच्या सहवासात आनंद आणि सुरक्षितता वाटत नाही असे लोक भोवती असणं हेही वाईट, हे आपल्याला कळत असतं. मग यावर मात करण्यासाठी मुंगर काय करायला सांगतात? तर ते म्हणतात, अव्हॉइड, टाळा. नेमकं काय टाळायचं हे खरं तर कित्येकदा आपल्याला माहिती असतं. आपल्या आरोग्याला काय चांगलं, काय वाईट, अकाली मृत्यू न येण्यासाठी काय करायला हवं, आपल्या भोवती आनंदी लोक असावेत यासाठी काय करायला हवं, हे खरं तर आपल्याला कळतं, पण आपण ते प्रत्यक्षात आवर्जून आणू शकत नाही. आणि म्हणून मुंगर सांगतात की काय करायचं हे जसं आपण ठरवतो, कारण ते म्हणतायत, "Avoid evil and develop good mental habits." पहिली सवय सांगताना ते म्हणतात, आपण करायच्या कामांची नेहमी यादी करतो, म्हणजे टू do list करतो आणि कामं करतो. जसं जसं कामांचा निपटारा करतो तसं त्या कामांना खूण करतो की ही करायची कामं झाली. तसं आपल्या मनाला आणि विचारांना चांगली सवय लागण्यासाठी not to do list करा. म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वातलं tamogun चं प्राबल्य कमी होण्यासाठी काय टाळायचं याची एक यादी करून त्यातलं काय काय घडलं, काय टाळता आलं याचा हिशोब जर रोजच्या रोज करत गेलो तर नक्कीच विचारांच्या चांगल्या सवयी आपल्याला लागतील. हे जितकं बोलायला आणि सांगायला सोपं आहे तितकंच प्रत्यक्षात आणायला अवघड आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. पण याचसाठी मुंगर आपल्याला आणखीन एक दुसरी सवय सांगतात आणि ते म्हणतायत, "Toughness is very important for avoiding things. I have seen so many smart people do dumb things because of what everyone else is doing." आपल्याला कित्येकदा हे लक्षात आलेलं आणि पटलेलं असतं की अमुक तमुक गोष्ट करणं चुकीचं आहे, पण तरीही बाकीचे सगळे करतात म्हणून कित्येकदा आपण नियम फाट्यावर मारून त्या गोष्टी करतच असतो. सुखाचं आणि सोयीचं आहे म्हणून कित्येक चुकीच्या गोष्टी आपल्याकडनं घडत असतात. त्या टाळण्यासाठीची not to do list करून बदलायला सुरुवात करायला काय हरकत आहे? मुंगर म्हणतात तसा बदल कदाचित उशिरा होईल, पण त्याची सुरुवात तर नक्कीच होऊ शकते. पुढच्या महिन्यामध्ये आपण tamogun च्या प्राबल्याचा विचार जाणून घेणार आहोत. tamogun कडून रजोगुणाकडे आणि रजोगुणाकडून सत्वगुणाकडे कसं यायचं, यासाठी काय करायचं हेही आपण जाणून घेऊया.
sattva आणि रजस या दोन गुणांची माहिती आजवर आपण पाहिली. या महिन्याचा विषय इथेच थांबूया आणि पुढच्या महिन्यामध्ये आपण जाणून घेऊया तमस या गुणाविषयी. तोपर्यंत नमस्कार. श्री कृष्णार्पणमस्तू.